Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुवर्णा ससाणे, मुख्याध्यापिका, प्रज्ञा प्राथमिक विद्यालय. नवचैतन्य मित्रमंडळ संचलित प्रज्ञा शिशुविहार, प्रज्ञा प्राथमिक विद्यालय आणि रमणलाल शहा माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज एक मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि वार्षिक निकालपत्र वाटप दिन हा साजरा करण्यात आला. यानिमित्त विद्यालयातील सर्व सोयीसुविधा तसंच विद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेण्यात आला. प्रज्ञा संकुल हे गंगानगर परिसरातील एक गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे संकुल म्हणून आता नावारूपास आलेले आहे. विद्यालयाचा इयत्ता दहावीचा निकाल सलग अकरा वर्ष शंभर टक्के लागत आहे. तसेच इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सुद्धा दरवर्षी विद्यालयाचे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये चमकत आहेत. मंथन सामान्य ज्ञान सारख्या परीक्षेमध्ये इयत्ता पहिलीपासून ते पाचवी पर्यंतचे विद्यार्थी सहभागी होतात आणि केंद्रामध्ये आतापर्यंत आपलेच विद्यार्थी येत होते, परंतु आता त्याही पुढे जाऊन राज्य गुणवत्ता यादी आणि जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा आपले इयत्ता पहिली आणि दुसरीचे विद्यार्थी चमकलेले आहेत आणि विद्यालयाचं नाव जे आहे ते या मुलांनी गुणवत्ता यादीमध्ये झळकावलेलं आहे. त्यानंतर इलेमेंटरी, इंटरमिजिएट सारख्या शासकीय रेखाकला परीक्षेमध्ये सुद्धा आपल्या प्रज्ञा प्राथमिक विद्यालयाचे विद्यार्थी आणि रमणलाल शहा माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी सहभागी होत असतात आणि या परीक्षेचा निकाल सलग बारा वर्षे शंभर टक्के लागलेला आहे. आणि इथे मला सांगायला आनंद वाटतो की हे विद्यार्थी फक्त उत्तीर्ण होत नाहीत, तर ए ग्रेड मिळवून उत्तीर्ण होतात आणि या ग्रेडचा उपयोग त्यांना दहावीमध्ये ग्रेस मार्क मिळवण्यासाठी होतो. त्यानंतर विविध सामाजिक संस्था जसं की United Way, Round Table India, त्यानंतर ज्ञान प्रबोधिनी पुणे, त्याबरोबर मोहिनी मोहिनी फाउंडेशन पुणे यांसारख्या सामाजिक संस्था विद्यालयामध्ये विविध उपक्रम राबवून सर्व गुण संपन्न विद्यार्थी घडवण्यासाठी आम्हाला सहकार्य करत असतात. आणि या अभ्यासासोबतच आपला सामाजिक बांधिलकी जपणारा जो उपक्रम आहे तो म्हणजे एक मूठ धान्य उपक्रम. बालवाडीपासून ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी गहू, तांदूळ, डाळी यांसारखं धान्य संकलित करतात आणि हे संकलित केलेलं धान्य यावर्षी आपण आसरा या अनाथ आश्रमाला दान केलेलं आहे. आणि या उपक्रमातून आपण दानाचं महत्व विद्यार्थ्यांमध्ये रुजवत असतो.
या सगळ्यांच्या सोबतच विद्यालयामध्ये विविध स्पर्धा वर्षभर आयोजित केल्या जातात. यामध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रंगभरण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, नाट्यवाचन स्पर्धा, काव्यवाचन स्पर्धा यांसारख्या स्पर्धा आयोजित करून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न केला जातो. आणि या सगळ्यासोबतच संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना भौतिक सुविधा देखील पुरवण्यात आलेल्या आहेत. आणि या भौतिक सुविधांमध्ये दोन प्रयोगशाळा, दोन संगणक कक्ष आहेत, त्याचप्रमाणे स्मार्ट बोर्ड असलेले स्मार्ट क्लासरूम्स, तीन क्लासरूम्स असे आपल्याकडे आता उपलब्ध झालेले आहेत. हे स्मार्ट बोर्ड जे आहेत ते राऊंड टेबल इंडिया यांच्या वतीने विद्यालयाला यावर्षी भेट म्हणून देण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांना स्वच्छ निर्धोक असं पिण्याचं पाणी विद्यालयामध्ये उपलब्ध आहे. हँडवॉश स्टेशन्स विद्यालयामध्ये उपलब्ध आहेत. या सर्वाबरोबरच प्रत्येक मजल्यावर साऊंड सिस्टीम आपण यावर्षी बसवलेली आहे. विद्यालयाला प्रशस्त असं क्रीडांगण लाभलेलं आहे आणि या क्रीडांगणाच्या संरक्षणासाठी संरक्षक भिंत देखील आहे. आणि या सर्व भौतिक सुविधांसोबतच यावर्षी संस्थेने सुसज्ज असं मुख्याध्यापक कक्ष, स्वतंत्र असा मुख्याध्यापक कक्ष उपलब्ध करून दिला. त्याप्रमाणे शिक्षकांसाठी सुद्धा स्वतंत्र असा शिक्षक कक्ष आपण यावर्षी उपलब्ध करून देऊ शकलेलो आहोत. आणि या सगळ्या सुविधांसोबतच यावर्षी सुसज्ज आणि अत्याधुनिक असे सीसीटीव्ही कॅमेरे विद्यालयामध्ये बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची सुरक्षितता जी आहे ती शंभर टक्केने वाढलेली आहे. आणि या सर्व सुखसोयींसोबतच विद्यालयामधील विविध उपक्रम जे आहेत ते आपण राबवत असतो, ते यापुढे देखील भविष्यात राबवले जाणार आहेत. आणि भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना आणखी गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी विद्यालय कटिबद्ध असणार आहे. आणि त्यामुळंच परिसरातील नागरिकांचा जो ओघ आहे या विद्यालयामध्ये प्रवेशासाठी रांगा लागलेल्या असतात आणि वेटिंगला विद्यार्थी राहतात. मग जागेअभावी आम्ही त्यांना प्रवेश देऊ शकत नाही याची खंत देखील आम्हाला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये वर्गखोल्या वाढविण्यासाठी संस्था प्रयत्नशील असणार आहे. आणि या सर्वांसोबतच आज एक मे कामगार दिनानिमित्त मी सर्व पालकांना, माझ्या सहकारी शिक्षकांना, सेवकांना हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करते आणि सर्व विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टीच्या खूप खूप शुभेच्छा देते. उन्हाळी सुट्टीमध्ये सगळ्यांनी सुट्टीचा आनंद घ्या, पण नवीन काहीतरी शिका आणि नवीन गोष्टी शिका. त्याचबरोबर परिसरामध्ये जाऊन भेटी द्या परिसरांना वेगवेगळ्या ठिकाणी, नवीन वाचन करा, नवीन ज्ञान मिळवा, नवीन कला शिका. या सगळ्याचा आनंद घेऊन शाळेच्या पहिल्याच दिवशी सर्व विद्यार्थ्यांनी विद्यालयामध्ये उपस्थित राहा. म्हणजे सोळा जून दोन हजार पंचवीस या दिवशी सर्वांनी उपस्थित राहावं, म्हणजे आपल्याला पुढील शैक्षणिक वर्षाची सुरुवात पहिल्या दिवसापासून करता येईल. आणि पुन्हा आज जसं शंभर टक्के उपस्थितीसाठी आपण विद्यार्थ्यांना बक्षीस दिलं, तसं पुढील वर्षात सुद्धा शंभर टक्के भरपूर मुलांनी शंभर टक्के उपस्थिती नोंदवा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हे बक्षीस पटकवा. त्यामुळं पहिल्याच दिवसापासून तुम्ही उपस्थित राहा अशी मी विद्यार्थ्यांना या निमित्तानं आवाहन करते आणि सर्वांना शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.